नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी कार्यालयात एक तातडीची आणि महत्त्वाची प्रेस घेण्याचं कारण म्हणजे गेले दोन दिवस सोशल मीडियावर माननीय निलेश राणे साहेब हे लोकसभेचे उमेदवार आहेत अशा प्रकारचे सोशल मीडियावर वेगवेगळ्या माध्यमातून बातमी फिरत आहे. हे दोन दिवस चालू आहे आणि आज टी व्ही नाईन म्हणजे मी पाहिलेली टी व्ही नाईन आणि इतर जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे याच्यावर पण फिरत आहे की माननीय निलेश राणे संभाव्य लोकसभेचे या रत्नागिरी उमेदवार असतील. परंतु आपल्याला कल्पना असेल, आपल्या माध्यमातून माननीय निलेश राणे साहेबांनी यापूर्वी पण सांगितलेलं आहे, पक्षसुद्धा ज्यावेळी आग्रही होता की निलेश राणेने या malvan सॉरी रत्नागिरी Sindhudurg लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, तेव्हासुद्धा निलेश राणे साहेबांनी पक्षांच्या वरिष्ठाकडे क्लिअर केलं आहे की मी कोणत्याही परिस्थितीत लोकसभेची निवडणूक लढवणार नाही. आणि त्याच्यामुळे ह्या ज्या काही अफवा पसरवल्या जात आहेत की निलेश राणे उमेदवार असतील की सम हे कुठलेही नाही, कुठेही नाही. परंतु आपले जे काही आमचे विरोधक आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या विरोधातले लोक आहेत, हेही अशा प्रकारचं काम करत असतील कदाचित, असा आम्हाला संशय आहे. परंतु एक चार दिवसापूर्वी आम्ही, मी असेल, सावंत साहेब असतील, आमचे प्रमुख कार्यकर्ते परुळेकर, अन्य कार्यकर्ते माननीय रवींद्र चव्हाण साहेब ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि kokanची संघटनात्मक जबाबदारी ज्यांच्याजवळ दिलेली आहे त्या माननीय रवींद्र चव्हाण साहेबांची सुद्धा आम्ही चर्चा केली होती. खरं म्हणजे का आम्ही ह्या विषयी चर्चा करण्यासाठी गेलो नव्हतो, तर काही विकासात्मक कामं असते आणि mumbai त गेलो तर त्यांची भेट घ्यावी ह्या हेतूने गेलो होतो. त्यावेळीसुद्धा चव्हाण साहेबांनी सुद्धा, माननीय पालकमंत्री चव्हाण साहेबांनी सुद्धा हा विषय सांगितला की निलेश राणे हे संभाव्य उमेदवार आहेत, त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे पार्टीवर संघटनात्मकदृष्ट्या. आणि त्या ठिकाणी एक मोठ्या फरकाने ज्यावेळी राणेसाहेब ज्या पद्धतीने उपरकरांच्या विरोधात ज्या पद्धतीने वि-, विजय मिळू शकले तशा प्रकारचा विजय मला अपेक्षित आहे निलेश राणे साहेबांचा आणि पार्टी म्हणून सगळ्या नेत्यांना अपेक्षित, आणि म्हणून आपण सगळं टीमवर काम करूया. म्हणजे ते माननीय पालकमंत्री चव्हाण साहेब सांगतायत, माननीय राणेसाहेब सुद्धा कधी असंच म्हणायला नाही, मग राणेसाहेब त्या विषयावर कधीच बोलले नाही. म्हणजे निलेश राणे लोकसभेचे उमेदवार असतील, विधानसभेत, ते कधी या विषयावर बोलले नाही, कारण तो घरातला विषय म्हणून ते साहेब बोलत नाही. परंतु आपल्याला कल्पना असेल की राणेची ही फॅमिली आहे गेली तर मी तर तीस बत्तीस वर्ष ओळखतो आणि आपण पण तीस पस्तीस वर्ष ओळखता की त्या फॅमिलीला असं नाही की ताकाला जा आणि गाडगाला असं काही नाही. निलेश राणे यांचा स्वभाव आहे, त्या स्वभावाप्रमाणे निश्चितपणे सांगितलं असतं की मला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे किंवा नाही सांगितलं असतं. परंतु ज्या अर्थी निलेश राणे साहेबांनी स्पष्टपणे ज्याची क्लिअरता पक्षाकडे केली, आपल्या माध्यमातून वारंवार अशा प्रकारचे सूचित केलं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभा लढवणार नाही आहे.
आणि त्याच्यामुळे ह्या काही अफवा पसरवल्या जातात, ह्या काही बातम्या चुकीच्या पसरवल्या जातात. हे काम मी असं समजतो की हे काम भारतीय जनता पार्टीचे विरोधक असतील, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत त्यासाठी असेल. परंतु मी गेल्या दोन तीन वर्षां कुठल्या संघटनात्मक गोष्टीवर बोलत नाही. शक्यता नाकारता येत नाही की अंतर्गत सुद्धा काही विरोधक जे असतील हे निलेश राणे साहेबांना लोकसभेचे उमेदवार आहेत असं सोशल मीडियाच्या माध्यमातून काही आपली कठपुतलीच्या माध्यमातून ते पेरायचं आणि आपला जर हेतू साध्य करायचा असेल तर निलेश राणे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि खाली कोणीतरी आपला प्रचार करत की आम्ही इकडे आहोत, तर ह्या गोष्टी कोणीतरी अंतर्गत असेल थांबवायला पाहिजे. मग मी तीन वर्षामध्ये अंतर्गत ह्या विषयासाठी कधी बोलत नव्हतो, परंतु एखादी गोष्ट वारंवार ज्या मीडियाकडे जाते, वारंवार ज्या प्रेसकडे ज्या अशा गोष्टी जातात त्यावेळी काही गोष्टी बोलाव्या लागतात. आणि आम्ही अनेक वेळा म्हणालो आहे की निलेश राणे साहेब हे स्वतः कधीच इच्छुक नव्हते. malvan kudal विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला संघटनात्मकदृष्ट्या जी सक्षमपणे जबाबदारी कोणीतरी घ्यायला पाहिजे होती ते कोणी घ्यायला तयार नव्हतं. आणि अशा वेळी आम्ही सगळी हे जे आता दिसत आहेत ना, ह्या पलीकडे जे कार्यकर्त्यांची टीम, आम्ही माननीय निलेश राणे साहेबांना भेटलो आणि म्हणालो, साहेब ह्या मतदारसंघाची जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि तेव्हापासून निलेश राणे साहेब असतील, त्यांनी जबाबदारी घेतल्यापासून सातत्याने काम करत आपल्याला माहिती असेल. मग मागच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या, आता ग्रामपंचायत निवडणुका झाल्या, विकास संस्था झाला, संघाच्या निवडणूक झाल्या, ह्या सगळ्या निवडणुकामध्ये त्यांनी स्वतःला झोकून देऊन म्हणजे तन मन धन अर्पण करून पूर्णपणे हा मतदारसंघ पिंजून काढला. आपल्यालाही माहिती असेल की आपण प्रेसच्या माध्यमातून अनेक वेळा की आमदार वैभव नाईकांसारखा आमदारसुद्धा खूप बॅकफूटवर आता ते आमदार आलेले आहेत आणि त्याच्यामुळे तेही अशा प्रकारच्या आपल्याला माहिती आहे की मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीचा प्रेस काढलाय तर वैभव नाईक हे कधीच शिंदे गटावर बोलायचे नाही, शिंदे साहेबांना बोलायचे नाही, पालकमंत्र्यांना सुद्धा बोलताना ते जायचे. आणि आता तुम्हाला माहिती आहे की ते सरकारवर सातत्याने वैभव नाईक टीका करतायत, पालकमंत्र्यांना टीका करतायत, शिंदे साहेबांना टीका करतायत. ह्याचा अर्थ असा आहे की त्यांना तिकडेचे दरवाजे बंद झाले आहेत. आणि म्हणून आम्हाला आपल्यासमोर पुन्हा एकदा सांगतो की निलेश राणे हे संभाव्य उमेदवार आहेत, तशा प्रकारे पार्टीकडून निश्चित आहे, कुठल्याही त्याच्यात बदल होणार नाही. परंतु आपल्याला खात्री आहे, आपल्याला माहिती आहे, आपल्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला वाटतं की कोणत्या परिस्थितीत निलेश राणेंना निवडून द्यायला पाहिजे, काम करणारा माणूस आहे असं जनतेची भावना आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. तुम्हाला सांगतो, मी आता मी गेली बत्तीस वर्ष राजकारणात आहे, पण मी असं म्हणू शकणार नाही ना की मी निवडून निलेश राणेंना काढणार, निवडून मी नाही काढणार, तर निवडून कोण काढतील? तर इथली जी सर्वसामान्य जनतेला वाटतं की निलेश राणेंसारखा माणूस कार्यतत्पर माणूस या ठिकाणी पाहिजे. इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटतं की निलेश राणे, मी कोणीच कड निवडून काढू शकणार नाही. आणि म्हणून सांगतो का काय होतं, मी नव्हतो का म्हणजे मी जर धोंडी चिंदरकर म्हणायचं असेल तर मी माझ्या विभागात नेतृत्व करत होतो, मी तालुक्यात फार नसेल विभागात माझ्या गावात नेतृत्व करत होतो, पण तेव्हा मी नेतृत्व करत होतो, तेव्हाही माझी जबाबदारी होती. मी निवडून काढू शकलो नाही राणे साहेबांना, मी निवडून काढू शकलो नाही निलेश राणे साहेबांना. त्याच्यामुळे मी कुठला कोणी निवडून काढणार नाही आहे, निलेश राणे निवडून काढायचा हे सगळ्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. आणि निलेश राणेंचं स्वतःच अस्तित्व आहे, राणे साहेबांचं स्वतःच अस्तित्व आहे, त्यांना मी निवडून काढण्याची काही गरज नाही. परंतु ह्या जनतेने ठरवलं आहे की आपल्याला निवडून सन्माननीय निलेश राणे साहेबांना काढायचं आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या जर कोणी बातम्या पेरत असतील किंवा त्याचा प्रचार करत असेल तर माझी विनंती थांबवावी, विरोधकांनी सुद्धा थांबवावी. काही पत्रकाराच्या माध्यमातून सुद्धा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून हे ज्या बातम्या पेरल्या जातात आणि त्या पसरवल्या जातात, हा फक्त कार्यकर्त्यांना संभ्रमित करण्यासाठी ह्या के केल्या जात असतील तर तसं कोणी समजू नये. निलेश राणे हे तेवढे कच्चे नाही, ज्यांनी लोकसभेमध्ये एवढ्या मोठ्या लोकशाहीची च्या ज्यांनी संसदेमध्ये लोकशाहीच्या मंदिरात ज्यांनी काम केलं, जे लोकशाही आणि कमी वयात ज्यांनी काम केलं, त्यांना राजकारणाचा प्रत्येक माणूस ओळखता येतो, त्यांना प्रत्येक कार्यकर्ता ओळखता येतो आणि तुम्हाला माहिती आहे पत्रकारांनी सुद्धा अनेक वेळा ओळखलेलं आहे, त्यांना माणसं चांगले ओळखता येतात. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की इथे एखादी जरी टाचणी पडली तरी त्याचा आवाज आधीच बंगल्यापर्यंत जातो. त्यामुळे इथे काय घडतं, कुठल्या गोष्टी घडतात, ह्या सगळ्या हे आहेत, म्हणजे काही अफवा असतील आणि आपल्याला माहिती आहे की राणे साहेबांनी इतर माध्यमातून जी केलेली कामं आहेत, माननीय पालकमंत्री चव्हाण साहेबांनी यांनी पण केलेली जी कामं आहेत ही खूप एवढी प्रचंड कामं आहेत की आमचे जे उमेदवार असतील त्यांना बाबा निवडून काढा असं सांगण्या हे करण्याची वेळ नाही. आणि स्वतः निलेश राणे साहेबांचं स्वतःचं अस्तित्व आहे, जर ते त्या मतदारसंघात काम करतात त्यांनी तशा प्रकारचा वेळ दिलेला आहे आणि लोकांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे. आम्ही जनतेच्या विषयावर सांगतो, आम्ही कोणाच्या कार्यकर्त्यांच्या विषयावर आम्ही सांगत नाही की आम्ही निवडून काढू मी काढू. या जनतेचा आम्हाला जो आता जो आम्ही जो कल घेतो त्या वाटतो, आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाटतो, हे पाहिल्यानंतर आम्हाला निश्चित वाटतं की या प्रकारे आम्हाला निलेश राणे साहेब आहेत. मी हे क्लिअर करतो, मी पार्टीचा जबाबदार पदाधिकारी म्हणून तालुका अध्यक्ष म्हणून करतो, कारण कुठल्याच पातळीवर जेव्हा एखाद्या पक्षामध्ये चर्चा मी थोडं कोणी चर्चा करत असेल तर मी सांगेन मी सिनियर आहे भाजपमध्ये, जे कोणी चर्चा कर मी जे ऐकतो ते मी सिनियर आहे भाजप, मलाही माहिती आहे ना गेले आठ वर्ष भाजप मी समजून घेतलेलं आहे. भाजपमध्ये अशा प्रकारचं कुठलं होत नाही, कुठलं लॉबिंग होत नाही, कुठले मेळावे होत नाही, कुठलं होत नाही. भारतीय जनता पार्टीला माहिती आहे काम करणारा नेता कोण आहे, काम कोण करू शकतं, कोण निवडून येऊ शकतं आणि निलेश राणेंची ती क्षमता आहे. चव्हाण साहेब असतील, राणे साहेब, या सगळ्यांच्या सूचना आहेत निलेश राणे यांना निवडून काढा. चव्हाण साहेब कधी म्हणत नाही मी काढणार, आम्ही सगळे निवडून काढणार आणि म्हणून म्हणतो प्रत्येक व्यक्तीची आम्हाला गरज आहे. परंतु खऱ्या अर्थाने जर काही समजा गोष्टी अंतर्गत असतील तर त्यांना मी आत्ताच सांगतो हे चांगलं नाही, अशा कोणी अफवा पसरवू नये. मग आपले जरी असले आणि विरोधक असले तर भविष्यात या प्रकाराला एक एका गंभीर गंभीरपणाने ह्याची दखल घेतली जाईल. अशा प्रकारे कोणी अफवा पसरवू नये. माझी विनंती आहे की निलेश राणे हे malvan kudal विधानसभेचे म विधानसभेचे उमेदवार आहेत, ते लोकसभेचे उमेदवार नाही, हे या ठिकाणी सांगण्यासाठी आहे. आणि भविष्यात या ठिकाणी ज्या काही गोष्टी आम्ही वैभवने आता ठिकाणी काही कामांची भूमिपूजन करतात आणि सांगतात की एक आता कुठेतरी एका दुसरा एक दोन माणसाला उभा करणार पक्ष मला वाटतं पडव्यात दाखवला या ठिकाणी एका त्यांचे प्रयत्न आहेत, सगळे खोटं आहे. हे सगळं तकलादू आहे. त्याला माहिती आहे की आता ग्राउंडवर काही राहिले नाही, म्हणजे उबाठाचं काही राहिले नाही. आणि शिंदे गट असेल, आम्ही असेल, एक संघ काम करतो. प्रश्न आहे लोकसभेच्या उमेदवाराचा, भारतीय जनता पार्टी ठरवेल ना, कारण भारतीय जनता पार्टी हा विशाल पक्ष आहे, ते का आम्ही कोण ठरवत नाही. लोकसभेचा उमेदवार जो कोण ठरेल.